मी सर्वांचं अभिनंदन करतो. आज आपण N M M S मधील क्रम धडा पाहणार आहोत. एकच मिनिट, थोडंसं सेटअप करून घेतोय मी, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसण्यास मदत होईल. ओके, चालेल. लवकरात लवकर लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचंय आणि सर्वांनी बघा, सर्वांचं या लाईव्ह क्लासमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण N M M S मधील क्रम धडा पाहणार आहोत. तर बघा, क्रममध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो काही, थंबनेल बघून तुम्ही आलाच असाल, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल येणार आहे ते आपल्याला ओळखायचं असते. जसं की प्रश्न पुढे तुम्ही पाहत आहात सात चौदा बेचाळीस एकशे अडुसष्ट प्रश्नार्थ चिन्ह पाच हजार चाळीस या पद्धतीचा तुम्हाला प्रश्न दिला जातो आणि इथे तुम्हाला एक प्रश्नार्थ चिन्ह दिलं जातं. दर प्रश्नामध्ये तुम्हाला एक प्रश्न चिन्ह दिलं जातं आणि त्याच्यामध्ये खालील पर्यायापैकी कोणता पर्याय आपल्याला प्रश्नार्थ चिन्हाच्या जागी येईल ते ओळखायचं असतं. तर बघा, सिंपली इकडे या, इथे सात चौदा बेचाळीस एकशे अडुसष्ट प्रश्नार्थ चिन्ह आणि पाच हजार चाळीस. तर बघा, प्रश्नार्थ चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल आपल्याला हे ओळखायचं आहे. तर कसं ओळखणार तुम्ही? बघा, सात गुणवले दोन करा. सात गुणवले दोन केल्यावर पुढली संख्या मिळेल आपल्याला किती हो? चौदा. तसंच चौदा गुणवले दोन तीन करा. चौदा गुणवले तीन, चौदा चौदा अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस. ओके, चौदा त्रिक किती हो? बेचाळीस. त्याच या बेचाळीस गुणवले चार करा. बेचाळीस गुणवले चार, चार दोन्ही आठ आणि चार चौक सोळा, म्हणजे एकशे अडुसष्ट भेटले तुम्हाला. किती भेटले? एकशे अडुसष्ट. आता त्याच पद्धतीने एकशे अडुसष्ट ला तुम्ही किती गुणणार? दोन तीन चार आणि पाच ने. एकशे अडुसष्ट गुणवले पाच म्हणजे एकशे अडुसष्ट गुणवले पाच, आठा पंचे चाळीस, झिरो हातचा चार, पाच सक तीस, तीस आणि चार चौतीस ला चार हातचा आले तीन, पाच एक पाच, पाच आणि तीन आठ, आठशे चाळीस. पर्यायी क्रमांक दोन आठशे चाळीस. पुढे पाच हजार चाळीस आणायचे म्हणलं आठशे चाळीस ला किती गुणावं लागेल? सहा ने. सहा गुणिले शून्य शून्य, सहा चौक चोवीस, चोवीस ला चार हातचा आले दोन आणि सहा आठ अठ्ठेचाळीस आणि दोन बे अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास म्हणजे पाच हजार चाळीस. या ट्रिकने, या पद्धतीने तुम्ही असं जर एक्झाम्पल तुम्हाला परीक्षामध्ये N M M S परीक्षामध्ये दिलं तर या पद्धतीने तुम्ही शंभर टक्के तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, एकदा तुम्हाला दिसतंय का एकदा मला बघून घेऊ द्या, म्हणजे आपण नेक्स्ट आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर बघा, पुढे या. आता आपल्याला पुढला प्रश्न काय दिला ते पाहू. पुढला प्रश्न काय दिला तर बघा, नंबर एकचा हा आपला प्रश्न झाला. नंबर दोनचा प्रश्न काय आहे ते आपण एकदा पाहून घेऊ. नंबर दोनचा प्रश्न तर बघा, नंबर दोन ला काय प्रश्न दिला आपल्याला. नंबर दोन ला प्रश्न दिलाय तीन कॉमा नऊ कॉमा सत्तावीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा दोनशे त्रेचाळीस. नंबर दोन ला नंबर दोन तीन कॉमा नऊ तीन कॉमा नऊ तीन कॉमा नऊ कॉमा सत्तावीस कॉमा सत्तावीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा तीनशे त्रेचाळीस. किती दिले तुम्हाला आपलं, सॉरी दोनशे त्रेचाळीस आहे हा प्रश्न, दोनशे त्रेचाळीस. आणि पुढा पुढला प्रश्न सॉरी तिथपर्यंत प्रश्न आहे तीन कॉमा नऊ कॉमा सत्तावीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा दोनशे त्रेचाळीस. तर पर्याय नंबर एक दिला आहे तुम्हाला इथेच. पर्याय नंबर एक एक्क्याऐंशी, नंबर दोन त्रेसष्ट, नंबर तीन चोपन्न आणि एकशे पंधरा. नंबर चार काय दिलाय एकशे पंधरा, चोपन्न आणि एकशे पंधरा. इथे काय केले बघा, सिंपली तुम्हाला दिसत असेल तीनचा पहिला घात तीन, तीनचा वर्ग नऊ, तीनचा घन सत्तावीस, तीनचा चौथा घात आणि तीनचा पाचवा घात. म्हणजे थोडक्यात या पद्धतीने आपण सोडवू शकतो. तीनचा पहिला घात किती हो तीनच, तीनचा वर्ग, तीनचा वर्ग किती हो नऊ, पुढे तीनचा घन किती हो सत्तावीस, आणि तसं तीनचा चौथा घात, आता तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस गुणवले तीन करा म्हणजे तीनचा चौथा घात निघेल तुम्हाला. मग सात त्रिक एकवीस, सात चाले दोन, तीन दोन सहा, सात आठ नऊ, एक्क्याऐंशी का सात, तीन दोन सहा, सात आठ, एक्क्याऐंशी राईट. म्हणजे तीनचा चौथा घात किती निघणार आहे तुम्हाला एक्क्याऐंशी, पर्याय क्रमांक एक. आणि तीनचा पाचवा घात दोनशे त्रेचाळीस, तीनचा पाचवा घात किती आहे दोनशे त्रेचाळीस. या पद्धतीने या ट्रिकने हा प्रश्न सोडवून घ्या. बघा डबल एकदा सांगतो आपण केले काय, तीनचा पहिला घात तीन आला, तीनचा वर्ग नऊ आले, तीनचा घन सत्तावीस आले, तीनचा चौथा घात एक्क्याऐंशी म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी एक्क्याऐंशी आणि तीनचा पाचवा घात दोनशे त्रेचाळीस ही संख्या आहे. पुढे वळू आपण तिसऱ्या एक्झाम्पल कडे. तिसरं एक्झाम्पल काय आहे ते पाहू आपण. बघा तिसऱ्या नंबरचं एक्झाम्पल तुमच्या पुढे देतोय मी नंबर तीन ला. नंबर तीनचं एक्झाम्पल आहे बघा दोन कॉमा पाच कॉमा अकरा कॉमा वीस, दोन कॉमा पाच कॉमा अकरा कॉमा वीस कॉमा बत्तीस कॉमा सत्तेचाळीस, बत्तीस कॉमा सत्तेचाळीस कॉमा वीस बत्तीस सत्तेचाळीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय क्रमांक एक दिलाय तुम्हाला बावन्न बासष्ट, नंबर एक ला बावन्न, नंबर दोन ला बासष्ट, नंबर तीन ला पासष्ट, नंबर तीन ला पासष्ट आणि नंबर चार ला पंचाहत्तर. नंबर चार ला किती दिलाय? पंचाहत्तर. आता याला सोडवायचं कसं बघा, सिंपल एक ट्रिक सांगतो तुम्हाला. इथे वाटल्यास तर संख्या लिहून घ्या, दोन पाच अकरा वीस बत्तीस सत्तेचाळीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. दोन आणि पाच मध्ये तीनचा फरक आहे, पाच आणि अकरा मध्ये कितीचा फरक आहे? सहाचा. आणि अकरा आणि वीस मध्ये तीन एक तीन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन पाच इथे किती आला? पंधरा. म्हणजे दोन मध्ये तीन टाकले पाच झाले, पाच मध्ये सहा टाकले अकरा आले, अकरा मध्ये नऊ टाकले वीस झाले, वीस मध्ये बारा टाकले तेवीस झाले. नाही थोडा यात घोळ आहे, एकच मिनिट. दोन पाच अकरा वीस, अकरा मध्ये हा सॉरी अकरा मध्ये वीस टाकल्या, अकरा मध्ये नऊ टाकले वीस झाले, वीस मध्ये बारा टाकले इथे बत्तीस आहे का? इथे किती या? सॉरी बत्तीस आहे, तेवीस घेतलं होतं, इथे किती या? बत्तीस आहे. इथं वीस मध्ये बारा टाकले बत्तीस झाले, बत्तीस मध्ये पंधरा टाकले सत्तेचाळीस झाले, सत्तेचाळीस मध्ये अठरा टाका आता, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे ती बघा, पंधरा आणि चार पाच आणि सहा, पासष्ट, पर्याय क्रमांक तीन. ओके, या पद्धतीने. आणि ते फरक सुद्धा कसा आला नीट लक्षात घ्या, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, म्हणजे तीनच्या पाड्यातील फरक येत जाईल. म्हणजे दोन मध्ये तीन टाकले पाच आले, पाच मध्ये सहा टाकले अकरा आले, अकरा मध्ये नऊ टाकले वीस आले, वीस मध्ये बारा टाकले बत्तीस आले, बत्तीस मध्ये पंधरा टाकले सत्तेचाळीस आले, सत्तेचाळीस मध्ये अठरा टाकले पासष्ट ही संख्या आपल्याला मिळेल. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक चार कडे. प्रश्न क्रमांक चार कडे बघूया आपल्याला प्रश्न क्रमांक चार काय दिलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक चार एकदम सुंदर असा दिलेला आहे तुम्हाला, सहा कॉमा सात कॉमा तेरा वीस तेरा वीस कॉमा तेहतीस त्रेपन्न तेहतीस कॉमा त्रेपन्न कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता याच्यात बघा इथे सहा सात तेरा वीस तेहतीस त्रेपन्न आणि प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे. मग चार मध्ये आपण नंबर एक ला त्र्याहत्तर, नंबर दोन ला सहासष्ट, नंबर तीन ला एकोणसाठ आणि शहाऐंशी, एकोणसाठ आणि नंबर चार ला शहाऐंशी. या पद्धतीने आपल्याला प्रश्न दिलेला आहे. सहा कॉमा सात कॉमा तेरा कॉमा वीस कॉमा तेहतीस कॉमा त्रेपन्न कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. ह्याला सिंपली सोडवायचं कसं बघा, तर काहीच करायचं नाही. ह्या दोन संख्या मागेला दिसतात काय, सहा आणि सात, त्यांची बेरीज करा. सहा अधिक सात करा, सहा आणि सात किती हो, तेरा. म्हणजे पुढली संख्या मिळेल. म्हणजे पुढली संख्या मिळवण्यासाठी अगोदरच्या मागील दोन संख्यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची. म्हणजे ही संख्या मिळवण्यासाठी ह्या दोन संख्यांची बेरीज, ही संख्या जर मिळवायची असेल तर ह्या मागील दोन संख्यांची बेरीज. मग आता सात अधिक तेरा करा, सात आणि तेरा वीस, पुढं तेरा, आता तेवीस तेहतीस, तेरा भेटली वीस भेटली, तेरा वीस भेटली तेहतीस भेटण्यासाठी तेरा आणि वीस ची बेरीज करा, तेरा अधिक वीस तेहतीस बरोबर त्रेपन्न. पुढे तेहतीस त्रेपन्न बरोबर तीन तीन सहा पाच सात आठ शहाऐंशी, पर्याय क्रमांक चार. या पद्धतीने पुढील संख्या मिळवण्यासाठी अगोदरच्या मागील संख्या दोन संख्यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची आहे. लिहून घ्या चला, एकदा मी पाणी पिऊन घेतो, तोपर्यंत सर्वांनी लिहून घ्या. ओके, लिहून घ्यायचं किंवा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून ठेवू शकता, काही अडचण नाही. चला आपण वळूया आता पुढल्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक पाच कडे. प्रश्न क्रमांक पाच काय दिलाय बघूया. प्रश्न क्रमांक पाच आपल्याला, प्रश्न क्रमांक पाच बघा, प्रश्न क्रमांक पाच काय दिलाय, पाच, प्रश्न क्रमांक पाच आहे पाच कॉमा सहा कॉमा सात कॉमा बारा कॉमा नऊ, बारा कॉमा नऊ कॉमा अठरा कॉमा अठरा कॉमा अकरा कॉमा चोवीस. पाच कॉमा सहा कॉमा सात कॉमा बारा कॉमा नऊ कॉमा अठरा कॉमा अकरा कॉमा चोवीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह, चोवीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता सिंपली बघा, याचे पर्याय सुद्धा देतो. पर्याय नंबर एक ला चौदा तेरा, नंबर एक ला चौदा, नंबर दोन ला तेरा, नंबर तीन ला सत्तावीस आणि नंबर चार ला तीस. नंबर चार ला काय दिले, तीस ही संख्या दिलेली आहे.
बघा तर इथे सिंपली आपल्याला दोन संख्या मालिका मिळतात. बघा इथे काय भेटतात, दोन संख्या मालिका. तर त्या कोणत्या बघा, इथे पाच, सात, नऊ, अकरा आणि प्रश्नार्थक चिन्ह. पुढे सहा, बारा, अठरा आणि चोवीस, म्हणजे सहा, बारा, अठरा आणि चोवीस. पुढली एक संख्या मालिका अजून एक भेटती बघा आपल्याला, पाच, सात, नऊ, अकरा आणि क्वेश्चन मार्क्स. पाच आणि सात मध्ये किती फरक आहे? दोनचा. सात आणि दोन नऊ मध्ये दोनचा, नऊ आणि अकरा मध्ये दोनचा, तर अकरा आणि प्रश्न चिन्हामध्ये सुद्धा दोनचा फरक असणार आहे. मग अकरा आणि बारा होतात तेरा. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. या ट्रिकने सुद्धा हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सहा कडे. पुढल्या प्रश्नाकडे वळला आहे, याची स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा माझ्यासोबत वहीवर उतरून सुद्धा घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सात कडे, आपलं सॉरी प्रश्न क्रमांक सहा कडे. प्रश्न क्रमांक सहा काय दिला आपल्याला ते पाहू आपण. बघा प्रश्न क्रमांक सहा काय दिला ते बघायचे आपल्याला. प्रश्न क्रमांक सहा बघा, सात कॉमा एकवीस, सात कॉमा एकवीस कॉमा पस्तीस एकोणपन्नास, पस्तीस कॉमा एकोणपन्नास कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता पर्याय नंबर एक, पर्याय नंबर दोन, पर्याय नंबर तीन काय दिले ते बघा. आधी प्रश्न समजून घ्या. सात एकवीस पस्तीस एकोणपन्नास. आता बघा इथे काय केलंय, पर्याय सुद्धा द्यायची गरज नाही. सात एकवीस पस्तीस एकोणपन्नास आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर इथे काय केलंय, सात गुणवले दोन केले, सात गुणवले तीन केले, सात त्रिक एकवीस. पुढे चार सोडून देऊन पाच घेतले म्हणजे साता पाचा पस्तीस. पुढे सहा सोडून दिले सात घेतले, एक एक अंक सोडून दिला मध्ये, तीन चार सोडून दिलं पाच, सहा सोडून दिलं सात, साती साती एकोणपन्नास. पुन्हा आता आठ सोडून द्या नऊ घ्या, सात नव्वे सात नऊ त्रेसष्ट. म्हणजे इथे किती येणार आहे हो तुम्हाला, प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी त्रेसष्ट ही संख्या येणार आहे. बघा सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस, साती साती एकोणपन्नास, सात नव्वे त्रेसष्ट. ओके, या पद्धतीने म्हणजे ऑप्शन न देता सुद्धा आपल्याला कधी कधी पर्याय न देता, ऑप्शन न देता उत्तर काढायला येणं खूप गरजेचं असतं. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सात कडे. प्रश्न क्रमांक सात काय दिला बघू आपण. प्रश्न क्रमांक सात अं, सहा कॉमा आठ कॉमा दहा, सहा कॉमा आठ कॉमा दहा कॉमा सहा कॉमा आठ कॉमा दहा कॉमा चौदा कॉमा अठरा, चौदा कॉमा अठरा कॉमा सव्वीस कॉमा सव्वीस कॉमा चौतीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता बघा दोन प्रश्नार्थक चिन्ह आलेले आहेत म्हणजे दोन उत्तरे असणार. तर पर्याय सुद्धा घ्या. पर्याय नंबर एक ला दिले बघा त्यांनी पन्नास आणि सहासष्ट, नंबर दोन ला बेचाळीस अठ्ठावन्न, नंबर तीन ला बेचाळीस पन्नास आणि नंबर चार ला पन्नास अठ्ठावन्न, पन्नास अठ्ठावन्न. आता याला सुद्धा एकदम सिंपल ट्रिक सांगितलेलं आहे बघा त्यांनी. याला सुद्धा सिंपल, त्या सिंपल ट्रिक सांगण्या अगोदर प्रश्न आपण जसाला तसा खाली लिहून घेऊ. पहिल्यांदा सहा आठ दहा चौदा अठरा सव्वीस चौतीस आणि क्वेश्चन मार्क्स आणि क्वेश्चन मार्क्स. इथे बघा सहा आणि आठ मध्ये दोनचा फरक आहे, आठ आणि दहा मध्ये दोनचा फरक आहे, दोन दोनचा फरक आहे. दोनची दुप्पट किती? दोनची दुप्पट चार, म्हणजे दहा आणि चौदा मध्ये चारचा फरक आहे, चौदा आणि अठरा मध्ये चारचा फरक आहे. तसं चारची दुप्पट आठ म्हणजे अठरा आणि सव्वीस मध्ये आठची आठचा फरक आहे, सव्वीस आणि चौतीस मध्ये आठचा फरक आहे. दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ, आठची दुप्पट सोळा, म्हणजे चौतीस मध्ये जर आपण सोळा टाकले, सहा चार दहा, बघा इथे किती संख्या येणार आहे, सहा चार दहा शून्य शून्य, हाताला एक, तीन आणि एक चार, चार आणि पाच पन्नास. आता इथे आला कितीचा फरक हो तुमचा सोळाचा. पन्नास मध्ये डबल सोळा टाका, पन्नास मध्ये डबल किती टाका सोळा, म्हणजे दोन चार आठ आणि सोळाचा फरक. मग इथे बघा किती आपल्याला सहा, झिरो अधिक सहा सहा, पाच आणि एक सहा. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक. बघा सहा मध्ये दोन टाकले आठ आले, आठ मध्ये दोन टाकले दहा आले, दोनची दुप्पट चार, पुन्हा दहा, दहा मध्ये चार टाकले चौदा आले, चौदा मध्ये चार टाकले अठरा आले, चारची दुप्पट आठ म्हणजे अठरा मध्ये आठ टाका सव्वीस आले, सव्वीस मध्ये आठ टाका चौतीस आले, आठची दुप्पट सोळा म्हणजे चौतीस मध्ये सोळा टाकले पन्नास आले, पन्नास मध्ये सहा सोळा टाकले सहासष्ट ही संख्या आली. पर्याय क्रमांक एक पन्नास आणि सहासष्ट उत्तर हे तुमचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ कडे वळू आपण. क्रमांक आठ काय दिलाय बघूया आपण. बघा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. बघा तुम्ही व्हिडिओ तर पाहत आहात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत शेवटपर्यंत, बरेच मुले शेवटपर्यंत व्हिडिओला पाहतात. कमेंट करत चला, काही प्रॉब्लेम येत असेल तर प्रॉब्लेम सांगत चला. बघा nmms मध्ये तुम्हाला सात सब्जेक्ट आहेत, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, गणित, या पद्धतीने जर तुम्ही अशा ट्रिकने जर बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवत गेलात तर शंभर टक्के तुम्हाला यश मिळण्याची खात्री आहे. बघा, जरी काही अडचण येत असेल, कोणताही विषय असो, इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, बुद्धिमत्ता असो किंवा विज्ञान असो, याच्यापैकी कोणत्याही प्रश्नावर तुम्हाला अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हॉट्सअप नंबर माझा सर्वांजवळ आहेच. ओके, पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण प्रश्न क्रमांक आठ कडे. प्रश्न क्रमांक आठ काय दिला? प्रश्न क्रमांक आठ, एकशे वीस नव्वद, एकशे वीस कॉमा नव्वद कॉमा पासष्ट पंचेचाळीस, पासष्ट कॉमा पंचेचाळीस कॉमा तीस कॉमा वीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता बघा, ह्याला पर्याय न देता ह्याला सोडवायचं कसं? एकशे वीस नव्वद पासष्ट पंचेचाळीस तीस वीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर आता ह्याला सोडवायचं कसं? तर बघा, एकशे वीस मधून जर मी वजा तीस केले तर एकशे वीस मधून वजा तीस केले तर नव्वद ही संख्या मिळेल. तसंच नव्वद मधून जर मी वजा पंचवीस केले तर मला किती भेटतील हो? पासष्ट ही संख्या भेटेल. कारण की झिरो मधून पाच जात नाही, दहा मधून पाच गेले पाच राहिले, इथं राहिले सात, सात मधून दोन गेले, आपले सॉरी इथं राहिले आठ, आठ मधून दोन गेले सहा राहिले, म्हणजे वजा तीस, पंचवीस वजा आणि इथे वजा वीस. बघा तीस पंचवीस वीस, तसंच वजा पंधरा, तसंच वजा दहा. मग मला सांगा, एकशे वीस मधून तीस गेले नव्वद आले, नव्वद मधून पंचवीस गेले पासष्ट आले, पासष्ट मधून वीस गेले पंचेचाळीस आले, पंचेचाळीस मधून पंधरा गेले तीस आले, तीस मधून वजा दहा गेले वीस आले, वीस वीस मधून आता किती करताल? वजा पाच करताल. वीस मधून वजा पाच गेले म्हणजे वीस मधून पाच गेले राहिले पंधरा, म्हणजे उत्तर किती येणार आहे तुमचं? पंधरा. म्हणजे बघा वजा तीस, आता इथे गॅप किती आला? पाचचा, इथं पण पाचचाच, इथं पण पाचचाच, इथं पण पाचचाच आणि इथं पण पाचचा. पाच बघा कसं हो? पाच पाचचा गॅप कसा आला? अं, इथं बघा पाच आणि पाच किती? दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि पाच पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस. म्हणजे एकशे वीस मधून तीस गेले नव्वद आले, नव्वद मधून पंचवीस गेले पासष्ट आले, पासष्ट मधून वीस गेले पंचेचाळीस, पंचेचाळीस मधून पंधरा गेले तीस, तीस मधून वजा दहा गेले वीस आणि वीस मधून पाच गेले पंधरा. म्हणजे तुम्हाला उत्तर किती भेटणार आहे? पंधरा हे उत्तर भेटणार आहे. त्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही माझ्यासोबत लिहिण्याचा प्रयत्न देखील करू शकता. पुढल्या प्रश्नाकडे आपण नऊ नंबरचा प्रश्न काय दिलाय ते पाहू आपण. नऊ नंबरचा प्रश्न काय दिला आणि शंभर टक्के अशाच पद्धतीचे तुम्हाला nmms परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. पुढला प्रश्न दिलाय बघा नऊ नंबरचा.
पाच कॉमा सात कॉमा पाच कॉमा सात कॉमा अकरा कॉमा सतरा, अकरा कॉमा सतरा कॉमा पंचवीस पस्तीस आणि सत्तेचाळीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. पाच कॉमा सात कॉमा अकरा कॉमा सतरा कॉमा पंचवीस कॉमा पस्तीस कॉमा सत्तेचाळीस कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता याचे पर्याय तुम्हाला देतो मी, पण द्यायची गरज नाही बघा, कारण की लय खूप सोपा आहे प्रश्न, पर्याय सुद्धा द्यायची गरज नाही. पाच मध्ये दोन टाका, सात झाले, सात मध्ये अं, सात आठ नऊ दहा अकरा चार टाका, दोन चार इथे सहा टाका, दोन चार सहा बे बे दोन चार बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकून बारा आणि बे सती चौदा. म्हणजे इथं तुम्हाला प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येणार आहे हो? सात आठ नऊ दहा अकरा, अकराला एक, हातचाला एक, चार आणि पाच आणि एक सहा, एकसष्ट उत्तर येणार आहे बघा तुम्हाला. किती येणार आहे? एकसष्ट. कसं हो? दोन चार सहा आठ म्हणजे दोनच्या पाड्याचा गॅप येत राहिला. म्हणजे जसं की पाच मध्ये दोन टाकले सात झाले, सात मध्ये चार टाकले अकरा झाले, अकरा मध्ये सहा टाकले सतरा झाले, सतरा मध्ये आठ टाकले पंचवीस झाले, पंचवीस मध्ये दहा टाकले पस्तीस झाले, पस्तीस मध्ये बारा टाकले सत्तेचाळीस झाले, सत्तेचाळीस मध्ये चौदा टाकले किती उत्तर भेटेल तुम्हाला? एकसष्ट उत्तर भेटणार आहे. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही सोडू शकता. बरेच प्रश्न असे क्रम क्रम जो धडा असेल त्याच्यामध्ये जर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे विचारलं झालं तर या पद्धतीचा क्रम बघायचा. वर्ग घन पाठ असणं गरजेचं आहे तुम्हाला, वर्ग आणि घन आणि टेबल्स तीस पर्यंत सगळ्या गोष्टी पाठ असणं गरजेचं आहे. या पद्धतीने तुम्हाला गॅप काढता सुद्धा येणं गरजेचं आहे. पुढे वळूया आपण लास्ट आणि बेस्ट प्रश्न आपला दहा नंबरचा काय दिलाय बघू आपण. लास्ट प्रश्न आहे आपला दहा नंबरचा. बघा दहा नंबरचा प्रश्न दिलाय बघा तुमच्यासाठी, सोळा तेवीस, सोळा कॉमा तेवीस कॉमा अठ्ठावीस कॉमा अडोतीस कॉमा एकोणपन्नास कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आता इथं पर्याय नंबर एक ला दिला बघा तुम्हाला बासष्ट अठ्ठावन्न, बासष्ट नंबर दोन ला अठ्ठावन्न, नंबर तीन ला दिलाय बघा तेरा चौऱ्याऐंशी, तेरा नंबर चार ला चौऱ्याऐंशी. इथं बघा सिंपल एक लॉजिक लावले बघा. काय लॉजिक लावले हो? इथे सोळा घ्या, सोळा मध्ये दोन संख्या आहेत, एक आणि सहा, त्यांची बेरीज करा, एक अधिक सहा बरोबर सात. आलेल्या सात मध्ये परत इथे सोळा मिसळ ऍड करा, सोळा सात तेवीस येईल बघा तुम्हाला, म्हणजे पुढली संख्या. तसंच तेवीस घ्या, तेवीस मध्ये सुद्धा दोन संख्या, दोन अधिक तीन करा, दोन आणि तीन पाच, पाच मध्ये तेवीस परत मिसळा, पाच आणि तीन आठ, अठ्ठावीस, पुढे अठ्ठावीस ही संख्या घ्या, दोन अधिक आठ करा बरोबर दहा येतील तुम्हाला. दहा मध्ये परत अठ्ठावीस ऍड करा म्हणजे तुम्हाला अडतीस ही संख्या मिळेल. तसंच अडतीस घ्या, अडतीस मध्ये तीन अधिक आठ करा आठ, नऊ दहा अकरा, अकरा अधिक अडतीस करा परत जसं जसे आठ आणि एक नऊ आणि तीन आणि एक चार, एकोणपन्नास. तसंच एकोणपन्नास घेऊन टाका, एकोणपन्नास मध्ये चार अधिक नऊ करा, नऊ चार तेरा, तेरा अधिक एकोणपन्नास करा, नऊ दहा अकरा बारा, नऊ दोन बारा, झाला एक, चार एक पाच आणि एक सहा, बासष्ट उत्तर भेटेल बघा तुम्हाला. पर्याय क्रमांक दोन बासष्ट. मी थोडंसं साईडला येतो, एकदा समजून घ्या आणि काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. जर या प्रश्नामध्ये कोणताही प्रश्न असो आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटचं नक्की उत्तर देईल. काही अडचण येत असेल तर नक्की सांगायचं आहे. क्लास इथेच आपला संपलेला आहे. जवळजवळ आपण पंचवीस ते तीस मिनिटाचा क्लास घेतला आज आणि कम्प्लिटली क्रम या चॅप्टरवरती दहा प्रश्न आपण घेतलेले आहे आपला. भेटूया अशा ट्रिकने उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या सुद्धा क्रम धड्यावरच आपल्याला दहा प्रश्न घ्यायचे आहेत, लक्षात असू द्या.